मनाची स्वभावाची सुंदरता. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते. मनाची सुंदरता ही शेवटपर्यंत कायम टिकून राहते. शरीराला वय असतं, मनाला ते कधीच नसतं. शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. शरीर मात्र निमित्त असतं. एखाद्या व्यक्तीच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्या व्यक्तीची क्षणभर जरी सोबत मिळाली तरी ती हवीहवीशी वाटते. म्हणूनच बाहेर लक्ष दिव्यांची आरास असूनही आपण घरातल्या समईच्या तेजापुढे नतमस्तक होतो. आपल्या आयुष्यात कधी अशी माणसं भेटतील तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करा. आपल्या आवडत्या माणसांचं आपल्या आयुष्यात असणं हीच मोठी कमाई आहे. ही प्रत्येकाच्या वाट्याला येतेच असं नाही. आजकाल अशी माणसं भेटतात तरी कुठे? नशीबवान. ती भेटलीच तर हळूवार जतन करून ठेवावीत. कदाचित पुन्हा भेटतील न भेटतील. व पु काळेंचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.